नमस्कार, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ज्या ज्या महिला माझी लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र झालेली आहे त्यांना अकाउंटमध्ये तीन हजार रुपये पाठवण्यात आलेले आहे. तुम्ही बघू शकता तीन हजार रुपये प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये येत आहे. तर आतापर्यंत शहाण्णव लाख पस्तीस हजार महिलांना या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. तुम्ही आकडा या ठिकाणी चेक करू शकता. तर आज सोळा लाख पस्तीस हजार महिलांना पैसे पाठवण्यात आलेले आहे. पहिल्या दिवशी बत्तीस लाख, नंतर अठ्ठेचाळीस लाख आणि आज सोळा लाख पस्तीस हजार, टोटल शहाण्णव लाख पस्तीस हजार महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. पण काही महिला अशा आहेत की त्यांना पैसे मिळाले नाही. त्याचं मुख्य कारण काय असू शकते, का तुम्हाला पैसे मिळाले नाही किंवा तुमचे पैसे जे आहे दुसऱ्या अकाउंटमध्ये तर गेले नसेल ना? तर बघा याबाबतची सविस्तर माहिती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यास आजपासून सुरुवात होत आहे. यातच आतापर्यंत ज्या लाभार्थींना या योजनेसाठी अजूनही अर्ज केला नाही अशा लाभार्थ्यांसाठी महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. अदिती तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया ही निरंतर राहणार आहे. तर मी तर या ठिकाणी म्हटलेलं आहे की तुम्ही जे माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज जे आहे हे निरंतर भरू शकता. म्हणजे एकतीस ऑगस्ट नंतर पण तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी मुदत देण्याची शक्यता आहे. ठीक आहे, सध्या तरी एकतीस ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे, पण ही मुदत वाढू शकते. बघा, या योजनेचा लाभ एकतीस ऑगस्ट नंतर पात्र लाभार्थ्यांनाही मिळणार आहे. तर ज्या महिलांचे अर्ज अजूनपर्यंत पेंडिंग आहे त्यांना एकतीस ऑगस्ट नंतर लाभ मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे याच्यानंतर जो टप्पा आहे तो पंधरा सप्टेंबरपर्यंत येणार आहे. म्हणजे तिसरा जो टप्पा आहे तो पंधरा सप्टेंबरपर्यंत येणार आहे. यामध्ये ज्या महिला पात्र होणार आहे एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांनाही पैसे दिले जाणार आहे. तर ज्या महिला एकतीस ऑगस्टपर्यंत पात्र होईल त्या सर्व महिलांना तीन टप्प्याचे पैसे एकत्रित या महिलांना दिले जाणार आहे. तसेच आतापर्यंत या योजनेसाठी एक कोटी पस्तीस लाख महिला पात्र ठरल्या असून त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा, हे महत्त्वाचं आहे, ज्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नाही त्यांची खाते लिंक करून झाल्यानंतर बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर बघा, ज्या महिलांचे पैसे अजूनपर्यंत जमा झाले नाही किंवा सतरा ऑगस्टपर्यंत जमा होणार नाही, तर लक्षात ठेवायचं तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक असणे गरजेचं आहे. लिंक असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. जर तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर तुम्हाला ते पैसे मिळणार नाही. तर योजनेचे पैसे कोणत्या बँक अकाउंटमध्ये येणार? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला अर्ज केलेल्या बऱ्याच जणांकडे एकापेक्षा जास्त अकाउंट आहेत. बघा, तुमचे जे योजनेचे पैसे आहेत ते कोणत्या बँक अकाउंटमध्ये जाऊ शकतात. बघा, बऱ्याच जणांकडे एकापेक्षा जास्त अकाउंट आहे, तर बऱ्याच महिलांकडे एकापेक्षा जास्त अकाउंट आहेत, परंतु कोणत्या बँक खात्यात आपली रक्कम जमा होणार आहे याबाबत संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. तर बघा, तुमच्याकडे एकापेक्षा जास्त बँक अकाउंट असेल तर तुमचे जे पैसे आहेत दुसऱ्या बँकेच्या खात्यामध्ये पण जाण्याची शक्यता आहे. तर डी बी टी मार्फत पैसे घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या तरी एकाच बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक करता येईल. तर तुम्हाला डी बी टी मार्फत हे पैसे पाठवल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, डी बी टी प्रणालीद्वारे तुम्हाला पैसे पाठवल्या जाणार आहे. म्हणून तर एकाच बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक करता येते. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी स्पष्ट म्हटले कोणत्या तरी एकाच बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक करता येते. तर तुमचं आधार कार्ड कोणत्या बँक अकाउंटला लिंक आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटच्या माध्यमातून तुम्ही चेक करू शकता की तुमचं आधार कार्ड जे आहे ते कोणत्या बँक अकाउंटशी लिंक आहे. तर अगोदर तुम्हाला बारा अंकी आधार कार्ड क्रमांक टाकावं लागेल. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकल्यानंतर त्यावर बँक सेटिंग स्टेटस असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यात तुमच्या आधार कार्डचे शेवटचे चार अंक दिसतील आणि बँकेचे नाव दिसेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे ते दिसेल. लक्षात ठेवायचं, अशा प्रकारे तुम्ही तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकला लिंक आहे ते चेक करू शकता. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, आधार कार्ड ज्या बँक अकाउंटला लिंक आहे त्या बँक खात्यावर लाभार्थी महिलेचे पैसे जमा होतील. तर आधार कार्ड तुमचं ज्या अकाउंटला लिंक असेल त्या बँक अकाउंटला तुमचे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल, जर तुम्हाला पैसे जे आहे तुम्ही जे बँक अकाउंट दिलेलं आहे त्या बँकेत जर जमा झाले नाही तर तुम्हाला आता तुमचं आधार कार्ड ज्या बँक अकाउंटला लिंक आहे त्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला जाऊन चेक करावं लागेल की तुम्हाला हे पैसे आले की नाही आले. त्यासाठी तुम्हाला सतरा ऑगस्टची वाट पाहावं लागेल. तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला असेल, तुम्हाला एस एम एस आला असेल तर सतरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला पैसे यायलाच पाहिजे. जर नाही आले तर तुम्ही दुसरं बँक अकाउंट चेक करा, त्या अकाउंटमध्ये पण तुम्हाला पैसे येऊ शकते. ज्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे त्या बँक अकाउंटमध्ये पैसे पाठवल्या जाणार आहे. तर अशा प्रकारचा गोंधळ तुमच्यासोबत पण होऊ शकतो. तर सतरा ऑगस्टपर्यंत तुम्ही वाट पहा, सतरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला पैसे येऊन जाईल. ज्याचे ज्याचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे आणि ज्याचे अर्ज अप्रूव्ह नाही झाले, पेंडिंग आहे, त्यांना एकतीस ऑगस्टनंतर पैसे पाठवल्या जाणार आहे. ज्या महिलांचे अर्ज एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण अप्रूव्ह होईल त्यांना एकतीस ऑगस्टनंतर पैसे पाठवले जाणार आहे, म्हणजे पंधरा सप्टेंबरपर्यंत त्यांना हे पैसे मिळू शकते. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.